स्त्रियांची खास सखी म्हणून ओळखली जाणारी अशी ही शतावरी. आज नवमी, नवमीला माता सिद्धिदात्रीची आराधना केली जाते. माता सिद्धिदात्रीचा वास हा शतावरी या वनस्पतीमध्ये आहे असे मानले जाते. शतावरीला स्वादुरसा, रसायनी, नारायणी, सूक्ष्मपत्रा अशा वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखले जाते. शतावरीचा रस हा मधुर, तिक्त, विपाक मधुर आणि वीर्याने ते शीतवीर्यात्मक असतो. पण काय महिलांमध्येच शतावरीचा उपयोग होतो? तर नाही, महिलांमध्येच नाही तर पुरुषांमध्ये तसेच सर्व वयोगटांमध्ये सुद्धा शतावरीचा खूप चांगला उपयोग होतो. हे बल्य व वातनाशक असल्यामुळे धातुक्षयजन्य संप्राप्ती असलेल्या वातव्याधींमध्ये शतावरीचा चांगला यूज होतो. तसेच शतावरी हे श्रेष्ठ स्तन्यजनन द्रव्य आहे, त्यामुळे डिलिव्हरी नंतर सुतिका अवस्थांमध्ये सुद्धा शतावरीचा यूज केला जातो. स्त्रियांचे विविध आजार जसे की पिरियड्स पेन, रक्तप्रदर, श्वेतप्रदर तसेच गर्भाशय पोषणासाठी सुद्धा शतावरीचा चांगल्या प्रमाणात यूज होतो. तसेच शतावरी कल्पाचे दुधासोबत सेवन केल्यास ते रसायन कार्य करते, तसेच बल व मांस वृद्धीसाठी सुद्धा ते उपयोगी ठरते.